नाही, तुम्ही सांगा ना, तुम्हाला तर भल्ली माय, तुमची एकुलती एकच सून लय पटते, तुम्हाला तर वाटते तेच लय साजरे, मी तर लय छावनी रा. हा पा ना पा, अशी करते म्हटलं, अशी करते. हा आमची का वर्गणी नव्हती काय? आमची कमी होती का म्हटलं वर्गणी? म्या बी म्हटलं 51,000 वर्गणी दिली म्हटलं, कमी नाही दिली. तर बी पाहिलं ना, गणपती उठायच्या दिवशी स्वतःच मिरो मिरो, स्वतःच मिरो मिरो. हा उलसाक मान नाही दिला म्हटलं मले. हा एवढी मी गणपतीचा अध्यक्ष, पण म्हटलं गणपतीत डबा पार्टी काय केली, आरतीच्या वेळेस तिच्याच बाया तेच तेच लगे पुढे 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 पुढे. हा अशी आगाऊपणा करते म्हटलं हे शांती, जसं समजावून सांगा म्हटलं तिले. अमाय आता काय झालं माय बाई वा? काय झालं का? काय झालं? हा काय झालं का? काय झालं? तुम्हाला का माहित नाही काय? नव्हत्या का तुम्ही? हा पहिल्या दिवशी फक्त मला आरती करू दिली, दुसऱ्या दिवसापासून लागे स्वतःच स्वतःच्या घरच्या आरत्या आणत अन तो ती लागे आरत्या करत अन स्वतःच लागे म्हणत, मै याची वाट बी ना पाहत ना उलशी. हा एक दिवस मी आली नाही तर लागे आरती सुरू करून दिली ती म्हटलं येईन. अशा राजोटापणा करतात म्हटलं ह्या. हा आणि शांतीनं लागे वर्गणी दिली, वर्गणी दिली, गणपतीला नाही दिली वर्गणी. लोकायले मोठी सांगते गावातले येडे गबाळे, तेले सांगते आम्ही गणपतीला वर्गणी दिली, काही नाही दिली गणपतीला वर्गणी. सबन शेवटचा दिवस भंडारा माझ घरचा होता म्हणलं.
अरे काय झालं रे बा? काऊन कल्ला चालू आहे रे बा?
हो काय झालं काय झालं मामाजी, तुम्हाला नशील माहीत, तुम्ही एका जागेवर असता, आता पहिले सबन माहित राहते. हा तर माहित नाही का तुम्हाला, गणपती उठवायच्या दिवशी म्हटलं मा दारातून गणपती नाही नेला. हा मा दारातून न्यायला काम नव्हतं काय? लगे शांतीनं शांतीच्या दारातून नेला, मा दारातून नेला नाही, म्हणजे मा दारातून गणपती न्यायला लागत नाही काय? हा अहो आता माहित तुला दारात ते त्या तुळशीरामनं त्याचा ते ट्रॅक्टर आणला होता इटीचा आणि ते रेतीचा, तर ते त्यांना खाली केलता त्या रोडवर आणि कुकून नेतील मग गणपती, तुला का माहित नाही का? म्हणूनच इकून इकून दिला ना मग या बारीने टाकीच्या अंगून. मग काय झालं, त्या तुळशीरामले सांगायला लागत होतं साजरा. हा या शांतीनं सांगलं असेल त्या तुळशीरामले की रस्त्यात त्या इट आणि रेती टाकून ठेव म्हणून. हा लय बदमाश आहे तशी हे, लय काळे डावी आहे, तिले लय येते काळे डावेपणा करणं. तिले मादारून गणपती नेणं नव्हता ना, अशी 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 खार खाते म्हटलं, झुरते म्हटलं, मायला मायला लय जायते ते. मा एवढा मोठा बंगला, तिला वाटलं हिच्या बंगल्याच्या पुढून काय गणपती न्या म्हणून नेला नाही म्हटलं तिनं. अशी आहे म्हटलं काळी डावी. काय माय गंगूबाई, आता काय लावता वा तू? आता ते शांती काय सांगणार आहे त्या तुळशीरामले की ती इटा टाक? त्याचं घर बांधून राहिला, त्यानं ट्रॅक्टर आणला, त्यानं इटा आता ती खाली केल्या, मग त्यानं गंजी लावली दिवसभर, संध्याकाळच्या पारी त्यानं रोड रिकामा करून दिला. मग आता ऐन गणपतीच्या वक्तीच त्यानं ती टाकलं तर मग काय करा? ते त्याला कळा लागत होतं की आज गणपती उठते, गावातून मिरवणूक निघते गड्या, तर टाका का नाही टाका, हा त्याचा प्रश्न झाला. मग त्या शांतीचा काय दोष आला? हो ना, मग दोष नाही आला तर काय आला? तर लय पुढे पुढे करते रे, राजोटा करते. मग तिचं ध्यान नाही पाहिजे काय गावात कोण काय करून राहिलं तर? या तिच्या त्यानं गावात मिरवणूक निघाली नाही म्हटलं गणपतीची साजरी. हा उठलला आणि तसं तर ती नेऊन टाका लागला, असं झालं नाही तर समजा गावातून गणपती फिरते म्हटलं, जायच्या दिवशी विसर्जना दिवशी काय मोठा जल्लोष काढतो म्हटलं मी, पाहिलं ना मला वागती. हा आणि या बारीनं मोठी हे केलं तर हबासिया करते तर अशी करते, स्वतःच्या दारातून गणपती नेला आणि तिकडल्या तिकडे रवाना केला. हा
अरे का बाई, शांततेने विचार कर, तिचा काय दोष आहे आता? ते त्या माणसानं टाकले तर ती इटा रेती, तर तू काय त्यानंही टाकले बिचारा, त्यालेच काय म्हणता आता? आता त्यानं एक दिवस दुसऱ्या दिवशी आणा लागत होते लेकरं, त्यानं त्याच दिवशी आणले. मग आता तू रोड त्यानं आपल्या गावातल्या गोडल्या आहेत बाई उली उली, हा, मग त्याची ट्रॅक्टर रिकामा केल्यावर कसा जाईन गणपती? हा, इकून ते नळाचं पाणी ते पाईपलाईन काय फुटेल आहे म्हणते, तो पोरगच सांगे बाई, मग जसं आला सांगे म्हणे पाईपलाईन फुटली म्हणे, तर ती तो लय मोठा डबर झालं, मग तोतून कसा जाईन? म्हणजे मग गणपतीची मिरवणूक काढायचा प्रश्नच नाही राहिला ना, गावात जायचंच जागा नव्हता ना, म्हणून तो त्याच्यातून उठवलं उचललं उठून तर एका जिकून चालले गेले असतील मिरवणूक काढत. आता समजा गावात फिरायला गावातल्या गल्ल्या तरी रिकाम्या लागतील ना बाई. हा.
मग गल्ल्या रिकाम्या करा लागत होते आणि आणि मग गणपती उठवा लागत होता का? का अर्जंट होतं का त्याच दिवशी उठवणं? आता माय बाई, आता मग अनंत चतुर्दशी दिवशी गणपती नाही उठवतील तर का मग आपापल्या सोयीनं उठवतील का? हा, आजकाल करून राहिले माय, कोणी कोणी दुसऱ्या दिवशी उठवते, कोणी तिसऱ्या दिवशी उठवते. अन ते काय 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 मुहूर्त काय काळ येळ काय राहिला का नाही राहिला का? आपापल्या सोयीनंच. हा, कसं कुठे असते काय? हा, मुहूर्त असते बसव्याचाही, मुहूर्त असते उठव्याचाही, काही बी नाही सोंग करणं. त्या दिवशी नाही उठवतील तर काही उठवतील तर अन काही घर नसते. मा मायरात तर लय पौर्णिमेच्या नाही 2 दिवसानं उठते म्हटलं गणपती. मग काय होऊन राहिलं? तो मायरातली गोट न्यारी बाई, आता आपापल्या इकडल्या पद्धती न्याऱ्या असतात. आता आम्ही लग्न करून आली त्यापासून आपल्या गावातला गणपती अनंत चतुर्दशीच्या दिवशीच उठते, मला माहित आहे ना, त्याच दिवशी उठते ना. अन आता मग जशी पद्धत असली तशी. आता गावातून मिरवणूक निघली का नाही निघली का आता तो दुसरा भाग झाला, पण गणपती तर साजरा तिथीवरच उठला ना, साजरा झालं. मंडपापासून टाकीपासून लेकरानं पूर्णावर गाडी नेली, बरं झालं ना. मग आता भंडाराच्या दिवशी साजरा झालं, समदे लोक जेवले, साजरा झाला कार्यक्रम, साजरा झाला, साजरा झाला. मग मी केला म्हणून मी दिले म्हटलं एवढी मोठी वर्गणी. मग शांतीनं सगळे पैसे म्हटलं स्वतःचे स्वतःजवळच ठेवले. हा, लोकायले फक्त ती दवंडी पिटू पिटू मी 1 लाख दिले, 1,01,000 दिला. जात्या जात्या बाईलेन माणसाले उभं करू करू सांगलं म्हटलं या शांतीनं, एक रुपया नाही टाकला म्हटलं भंडाऱ्या, सबन पैसा पोरानं अल्लादीच्या अल्लादी ठेवला. आता देव जाणे काय जा सभा मंडप बांधतात का बस घरीच खातात ते 1 लाख रुपये देवाच्या नावानं काढेल. तसे शांतीच्या घरचे भले खाऊस आहेत. अवा माय बाई, ते कॉन्ट्रॅक्ट दिला ना, काय म्हणता तुम्ही, काय म्हणता कॉन्ट्रॅक्ट काय होय ते दिलं ना माहिती ठेकेदाराला, त्यानं हाल बांधले. तो पोरगच सांगे, तो पोरग तुला काही सांगत नाही काय? तो पोरगच सांगे काल याचा अंग धुवून द्यायला आलता तर ताक सांगे का हो? कधी सांगितलं की नाही मंगेश ना काल तुमचा अंग धुवून द्यायला आलता ताक ते की दिनून कॉन्ट्रॅक्ट दिला म्हणते हालचा, कोणता नावही सांगलं बाई त्या माणसाचं, आम्हाला नाव नाही माहिती ध्यान मला, पण त्या कोणाला दिलाय म्हणे, बांधकाम सुरू होते म्हणे आता 15-1 दिवसात. हो काय सांगा, त्याच्याच ओळखीतल्याला दिला अशीन, गावात सांगीन 1 लाख आणि लावीन 50,000. तसं काम लय ते शांतीच्या घरचे इले. हे शांतीच एक नंबरची आहे ना चाकलूस, पोरगही तसंच. मग पोरग भोबा नाही, काही अक्कल नाही त्याले. 51 51,000 त्या भंडाऱ्याला लावले. आम्ही बी काढली असती एखादी खोली, मा नाव टाकलं असतं त्याच्यावर गंगूबाई सभागृह म्हणून, पण आम्हा पोराला अक्कल कुठे आहे?
अमाय मेल्यावर बांधत असतात ना, जिथे कोणीच बांधता का तू? आ त्या बाई फालतू मजा का नका करत जाऊ. मा डोकं लय भन केलाय म्हटलं आज. त्या शांतीनं तसं केलं म्हटलं, 10 दिवस म्हटलं तिनं लयच होबासके केलाय म्हटलं गणपतीचे 10 दिवस. आत्ताच सांगून ठेवतो, नवरात्रात 9 दिवस बी मात चालेल म्हटलं. शांती म्हणते सरस्वती ते सरस्वतीले करू म्हणते अध्यक्ष. म्यातला अजिबात नाही, मीच राहीन म्हटलं नवरात्रात बी देवीचं बी अध्यक्ष. मग आता तुम्ही 9 दिवस काय माहिती शारदा देवीच तर बसवता ना माय 5 दिवसाची. नाही नाही, येऊन देवी बसवतो मी 9 दिवसाचं नवरात्र बसवतो, 9 दिवसाचा घट मांडतो म्हटलं तर ती, आणि तत्तीस पूजा आणि तत्तीस अखंड दिवाण आरत्या आणि समद माल्याच कारकिर्दीत होईन आता मास हसते होईन सारं. शांतीला तर ते फिरून येऊ देत नाही आणि तिच्या अटारणे असतील तर त्याला तसं पाय टाकू देत नाही म्हटलं. लय करते ते मोठेपणा. औंदा म्हटलं मी करतो म्हटलं देवीचं सगळं. मोठं गणपती ते लागे स्वतःच केलं मिरो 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 जळकुटला थुत्राची. मला एवढं चांदीचा ताट आरतीले नेलं, दुसऱ्या दिवशी जळकुटला थुत्राचीनं स्वतःच्या घरचं पितळीचं आणलं. अक्कलच नाही ना, एवढं चांदीचं ताट सोडून गणपतीले पितळीच्या आरतीनं ओवाळलं. 10 दिवस बी माझ्या चांदीचं ताट तरी ठेवलं असतं ना तर म्या नाही म्हणलं असतं का? माझ्यासारखी मोठे लोक बाई तर म्हणतो दुनियेत नाही. मग धूर निघते म्हणलं माघारी पैशाचा. सोन्या चांदीचं ताट काय, औंदा तरी चांदीचं आहे म्हणा, पुढच्या वर्षी तर सोन्याचं ताट आणतो मी, सोन्याचं ताट गणपतीले ओवाळाले. माई काय गोठ आहे. कमाल आहे माय बाई हे बाई, खरंच ना माय वारा वायदान नौकानी पाणी जाय हो माय बहिणीरा. मी आता म्हणलं काय झालं एवढी आली तनफन तनफन करत. मी म्हणलं काय झालं माय? घेता का हो चहा, घेता का चहा? ठेवतो बाई, मा डोकं फनफन करून राहिला सिंगलवर चहा पिला जरा बरं वाटेन. घेता का तुम्ही चहा?
आ हो ठेव. काय लयच बाया बाईचा स्वभाव भारी आहे. धन्य त्या गंगारामची, खरंच ना त्या घरातल्या लोकांची धन्यच मन लागते. त्या सुनेची तर बिचारीची कमाल समजतो मी. गंगू लय लयच डोकसं खाते व.
<laughs> ते पिंकीची पिंकीले माहीत की किती बिचारीचं कसं आहे तर. आता काय बंद होतही आपले आणि दातही आपले, म्हणीन तर कोणाले म्हणीन, स्वतःची जाती आहे काय करीन. जाऊ दे तिचं नशीब तिच्या संग. ती जाता साजरी बटजर झाली, ती काही बेत नाही दिली आता. <laughs> साजरी उत्तराला उत्तर देते पिंकी, काही आता कमी नाही, काही म्हणू नका आता तुम्ही, सारख्याच झाल्या माहिती आहे दोघी सासूना.
<coughs> काय चालू आहे? कोण होय?
हा बा तू सराम ये रे, काय कसं काय आला बापा, लय चक्कर मारला माघर लय दिसलं तुले.
नाही अतिच होतो मी वट्यावर. काय बा गंगूबाई काहून मा नावानं बोट मोडून राहिले ते बा, म्या काय केलं बा? हा तू सारामनं ट्रॅक्टर खाली गेला, दारात केला, दारात केला, त्याच्या दारात नाही केला बा, मा दारात केलता बा. काय गोट काय होती म्हणून आलो खरं इच्छा राहिली.
हो. अरे बापा काय गोट नाही, ते गणपती उठवायच्या दिवशी त्या दारात इटा आणला गेले, ती काय घर बांधून राहिलं काय?
हो दोन खोल्या काढतो म्हटलं, पोराचं लग्न कर लागते औंदा, तर जसं घर पाहिजे म्हणलं चांगलं.
असं असं बराबर आहे. मग त्या ते इटा ते आणलं नाही ट्रॅक्टर भरून. आता तुला समजलं नाही का रे तू सरा हा की बा गणपती उठते गावातला, मग दुसऱ्या दिवशी खाली केला असा ट्रॅक्टर तर ऐन रस्त्यात केला, गावात गणपतीची मिरवणूक नाही निघली ना.
काय बा आजी, आता तुम्ही तर काय लावलं आता हे, आता काय बसू काय? मा ट्रॅक्टरला त्या दिवशी मी खाली केला. बा, बस म्या लय हे नाही केलं, मग गंजी लावली आता मा वट्यावर, पण आता आणल्या आणल्या नाही वटील गंजी लावल्या गेली बा. अरे काही घर नाही चालतेच आहे, जाऊ दे. नाही नाही, तुम्हाला सांगतो कुठे बा, हे पा म्या जसं घर बांधतो म्हटलं ना तसं हे गंगूबाईले म्हणा का त्या गंगाराम भाऊले म्हणा, जरशी मिरची झोमलीच.
काय येतोय सर आता तुझ्या घर बांधलं, त्या गंगारामचं काय घोडं मारणार आहे? हा, त्याचा आणि तुझा काय संबंध?
ते त्याच्या कोठ्याची जागा कमी होते ना मग. आता मी घर बांधीन म्हणजे मला ते मी सबन हेच घेईन ना, आवरूनच घेईन ना पद्धतशीर. हा, नाही तर गंगूबाईनं माहित आहे का तुम्हाला, त्या भीतीच्या अराळ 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 इकडे खत सरकोनं लावलं म्हटलं, गौऱ्या थापते आणि इकडे इकडे टाकते माझा घेत. आता मी सबन काढतो ते आणि एक सोय मा घर बांधतो. अरे तू साराम बस. <coughs> अय जाय, चहा ठेवून राहील तिने, जाय ठेव, त्या जाय ठेव चहा. बस रे बाबू बस, घे चहा, चहाच करून राहील तिथे आता, घे चहाच घेऊन जाय. अरे बाबू, त्या गंगारामचं काही नाही, आता या बायाचे डोकसे चालतात असे. तू मोजणी आणशील ना तर तो गंगाराम काही म्हणत नाही. हा, तू त्याच्या मनात नको राखू, त्याचं काय रे, त्याचं काही नाही तसं. आता या बायाचा चालतेच आहे, तुझ्या जागा होती रिकामी गड्या, आता कसं असते, रिकामी जागा असली की कोणी जर सरकतेच. तुम्ही आता बांधताना जर शिक मोजमाप करून बांध, काही म्हणत नाही तो गंगाराम तुले. नाही ते भाऊ नाही म्हणतीन काही, पण हे बाई.
आता या बाईच्याच काय नांदी लागायला लागते? मेन तुले कोण मंग्या म्हणे, एक तर त्याचा बाप म्हणे, म्हणजे दोघंही बापले का काही इतकी बिनडोकसाचे नाही, त्याला माहिती आहे त्याची जागा कुठून आहे, तुझी जागा कुठून आहे, आणि तुला काले उगाच ते काही म्हणतील? हा, आणि या बाईच्या कुठे नांदी लागत असतात काय जागा मोजागेच्यात? हा, बायाचं काय आहे?
अरे नाही ना बा, आज तुले नाही माहित, आपण काही म्हणलं की नाही तो मंग्याही मुका राहते, त्याचा बापही मुका राहते आणि ही बाईच पुढे येते निरा. सांगा आता बाईच्या जाती सांगा, आपण काय म्हणू शकतो काय? आपल्याला मुकच राहा लागते. बरं आली की निरा तोंडच सुरू करते बा, कुकडेही बोलते बा, कसंही बोलते निरा. मग आपण जर बोललो तर मग फालतूच माणसा माणसाची झमकते की नाही, त्याच्यानं मला मुकच राहा लागते. दोन तीन खेप झालं बरं हे, आता तुला सांगतो का पाय, दोन तीन खेप झाले. ती बाई बोलली की मी मुका राहतो, तर असं वाटतं बा काय बा आता एवढ्या मोठ्या बाईला आपण काय म्हणा. हा, निरा पट्टाच सोडते बा बाई तोंडाचा. आता बांधकामाच्या बाबतीत बोलली ना तर मी बोलतो, आता सांगून ठेवतो, मी बोलतो म्हणजे बोलतो, मग ते बाई मधात आली तरी चालते, मग होय ना भांडण होईन.
इमले, इमले, थांबव जरशीक.
काय माय शांताबाई? माय बाई, या गंगूबाईचं विचारते वाटते बाई हे शांताबाई. आपल्या बहिणीला आळ नाही रस करतात बाई या दोघी जणी. कायच बोला बाई आता आपण. आली ना. कुठे गेलते?
मी कुठे जाव हिंदुस्थानात, तुले काय घेणं? तुले तर काही सांगता येत नाही मला उलसा.
काय तर शांताबाई, काय तर माय बाई?
बस झालं रे इमले. हा?
तुला माहित नाही का? तुझ्या घरी ऐकून नाही आलं का? हा, हे आतेबाईच्या घरी गंगी येऊन एवढी वटर वटर करून गेली, तुला ऐकून नाही आलं का उलसक म्हटलं? हा, तू घरीच होती का? ते ऐकलं नाही काय गंगी एवढी मला तर ती बोलून गेली म्हणून? ते मला उलसक सांगलं नाही? काल रात्री चक्कीत भेट झाली नाही का आपली? त्यात बया बया मला गोट नाही काढली की गंगी अशी म्हणे का तशी म्हणे.
शांताबाई, आता त्यात काय सांगा लागते? खरं सांगू का, म्या ध्यानही नाही दिलं. हा, बडबड केली ती ना, पण काय त्या गोटीला रंग असते का? हा, ढंग ना रंग. त्या गंगूबाईच्या गोटीला कोणा भाव तरी द्याव का, नाही का तरी का? हा, काय त्या गोटीला ना भाव द्यावा लागते न, कुठे जेवढं डोक्याला डोकं लावा लागते माहित आहे ना? काही कुकडे कुत्रा भुकते तशी भुकते ते बाई. जाऊ दे, सोडून दे.
अव नाही व, पण कुत्रं जर कावरलं असलं ना तर त्याला हाकालाच लागते गावातून, त्याच्याशिवाय नाही सुधरत ते. हा, साधं सुद्धा कुत्रं असलं तर माणूस एकदाच हाळ म्हणून सोडून देते. असं कावरलं कुत्रं असलं तर त्याचा इलाज कराच लागते.
हो माय शांताबाई, जाऊ दे ना आता. काय सणासुदीचे दिवस आहे, कुठेच त्या बाईच्या नांदी लागता? आ, माहित आहे ना तिची तशी कुठे जायते न काही दुखते, काही काहीतरी आहे ते बाई म्हणजे. जाऊ दे ना आता. आता कसं आहे माय, मोठ्याच्या घरची हे तर तिच्या माग दबा लागते, अशातली गोट आहे ना. जाऊ दे ना, सोडा ना पिच्छा.
तू दाब, मी कोण दबू? म्या का तिचा गाठोडा खाऊन बसेल का? हा, हो माय, आता गणपतीची मिरवणूक काही निघाली का लय मोठी यंदा निघाली का? तुला माहित आहे ना काऊन? तर ते कोणाच्या दारात ती हे टाकलं होतं, हा, तुळशीरामच्या दारात त्यानं इटा आणि ते रेती टाकून ठेवली. अतून त्याला मागच्या बेपटीतून नेऊन राहिल तो, तर तिथे नळाचा पाईप फुटला तर सारं धो धो पाणी वाहणं सुरू होतं. त्याच्यातून कसं काढीन तर मंग्या ट्रॅक्टर? हा, तिचाच पोरगा होता ना, त्याला माहित नाही का? आणि सबने मिळून ठरवलं ना की औंदा जाऊ द्या बा, जास्त गावातून मिरवणूक काढू नये, सरकाशीदा गणपती इकडून घेऊन जाऊ. मग काय का म्या म्हटलं होतं का ते? हा, अन मादारातून ने हे बी म्या म्हटलं होतं का? आता योगायोगानं रस्ता मादारातला साजरा होता म्हणून मादारातून नेला, नाही तर का म्या म्हटलं होतं का की गावातून कुठूनच नका नेऊन मादारातून न्या?
जाऊ दे ना माय. <laughs> आता कुठे हे लहान लेकराला समजते, पण त्या बाईला नाही समजत तर कायच करता आता? जाऊ दे ना. तसंही की नाही त्या बाईला काही कार्यक्रम झाला की तिच्या डिसपीस करणं, ढसढस करून भांडणं करणं, त्याच्याशिवाय त्या बाईला की नाही कार्यक्रमाची सांगता कराच वाटत नाही. आता गणपतीतच पाहिलं नाही का आपण, काटा काटाहून काटा काटाहून गेलं. हा, उगाच तिले मी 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 कसल्याची बी करून मिरवायची सवय पडली.
मग मिरव ना म्हणा, तू पिप्पानी तूच वाजव ना म्हणा, आम्हाला काही गरज नाही ना. हा, पण मा नाव कायले घेते ते जती तती? काले मायाशी खेटे घेते? मी जातो का तिच्या तोंडाला? हा, मी हुंगतो का तिले? हा, मी तर हागल्या गुवाजवळ नाव नाही काढत जळ कुठलीच. हा, माझ्या नावानं तिने इकडं तिकडं इकडं तिकडं फवारेच मारते निरा. आता ते डबल काही चबरली पाहिजे कोणाजवळ, सांगतोच तिले, साजरा झिट्याच लुचतो मी तिच्या.
तुम्ही किती लपोसान तरी मा कानावर गोटी येतात बरं. इमले, ते आम्हाला सांगलं नाही. हा, तो घरी समजा ऐकू गेलं असेल, तोच वक्ती मला बोलायला लागत होतं, तो तीच तिला सारखं केलं असतं म्या.
माय जाऊ द्या ना माय शांताबाई, आता कुठेच वाळवता. हा, एका कानानं ऐका आणि दुसऱ्या कानानं सोडून द्या, मॅट म्हणून सोडा दिले सोडून द्या. काय करायला लागते काले उगाच त्या बाईच्या नांदी लागून आपलंच रक्त जाळा. जाऊ द्या, आता साजरे सणासुदीचे दिवस आहेत. हा, आता घटस्थापना होते, नवरथ बसते, हा दसरा दिवाळी साजरे दिवस आहेत, कायलेच फालतू त्याच्या माग तुम्ही तुम्ही तुम्ही.
आवा मग मी गेलती का व? हा, मी गेलती का? मी म्हणतो का नाव तरी काढतो का मी तिचं? आणि ते कोण हमेशा येऊन जाऊन येऊन जाऊन माशी खेटे घेते. हा, माशी जो खेटा घेईन ना त्याला खेटरानं लोटेची सवय आहे म्हणलं मला. आता तिला दाखवतो ना, मा खेटर तिच्या पाटकुडीत बशीन ता मग तिची अक्कल जरा थाऱ्यावर येईन.